रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
मी सज्जन भाऊ लोखंडे, मानवहित लोकशाही पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज akluj व माळशिरस तालुक्यातील धान्य पुरवठा अधिकारी आणि रेशनधारक दुकानदार ह्याच्यामध्ये जी काय धान्याचा काळा बाजार चालू आहे, ती गोरगरिबाच्या घशातनं काढून ही धान्य विकलं जातं बाहेर. आणि त्याच्याकरता आम्ही मानवहित लोकशाही पक्षाच्या माध्यमातून पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब ह्यांना निवेदन दिल्याबद्दल आणि चौकशी चालू आहे माळशिरस तालुका आणि akluj दुकानधारकाचे. तर आता सध्याला एक माल धरलेला आहे अशोका चौक akluजमध्ये आणि त्याच्या माध्यमातून त्या मालाची चौकशी चालू आहे. आणि त्याच्यानंतर ती माल ज्यावेळेस आला त्यावेळेस त्या वाहतुकीवर पावती कसली नाही लिहिली गेली, त्याच्याबरोबर स्लिप नाही, त्याच्याबरोबर कसली पावती नसताना, वजन काटीची नसताना ही गाडी चाललेली आहे, मोकळी मालाची भरलेली गाडी. आम्ही ती थांबवली. थांबवल्यानंतर त्यांना विचारलं गाडी कुठं चालली, काय चालली. ती म्हणले अशा अशा ठिकाणी चाललेली आहे दुकानाला. तर दुकानात उतरायचं म्हणल्यानंतर त्याला स्लिप लागते, त्याला काय कागद लागतो, अधिकाऱ्यांनी ह्यांच्यापाशी काही दिलेले नव्हते. आणि असा बेकायदेशीर शासनाचा माल ही वारंवार ही विकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांना अधिकारी मॅनेज आहे दुकानदारांना. असा वारंवार गोरगरिबांचा माल जे आहे तो माल विकला जातो आणि महिन्यात 2 वेळा माल येतो. आता फेब्रुवारी महिन्यातला जो माल आलेला आहे तो माल जे आलेला आहे ते तसा ठेवलेला आहे गोडवाला, ह्यांनी हा माल विकलेला आहे, या मालाची चौकशी करावी. आणि फेब्रुवारी महिन्यातला मार्चचा माल ऍडव्हान्स मध्ये उचलून हा स्टॉक करते ती आणि फेब्रुवारी महिन्यात माल वाटते ती. असा प्रत्येक महिन्यात ही 2-2 वेळा माल उचलते ती. आणि ह्या मालाचा पूर्णपणे एक ही खेप पूर्ण गायब असती. गोरगरीब जनतेला सांगायचं आज देतो, उद्या देतो, 2 दिवसांनी देतो, ह्या गोष्टी वारंवार टाळल्या जात्यात. गोरगरीब जनतेने कोणाकडे जायचं, कोणाकडे न्याय मागायचा? आणि ज्याच्याकडे न्याय मागायचा जाईल तो माणसं काय करते ती गोरगरिबाचं कानार्थ टाकून त्यांना काय कर अधिकाऱ्यांना मॅनेज करायला जाते ती, कानार्थ टाकते ती. आणि ह्या गोष्टीला गोरगरिबाचा बळी जातो. म्हणून आम्ही जयकुमार गोरे पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे त्यांना निवेदन दिल्यानंतर माळशिरस तालुका व akluजच्या रेशन धारकाच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून सगळी दुकानाची चौकशी चालवली आहे. आणि अधिकारी वारंवार ज्यावेळेस पंचनामा करायला जाते ते त्यावेळेस मॅनेज होते ती दुकानवाल्याला आणि त्यांच्या पद्धतीनं ती पंचनामा करत आहेत. ही पण दखल घेतली पाहिजे अधिकाऱ्यांनी, कारण का की गोरगरिबाचा माल आहे, धान्य शासनाचा माल आहे. त्या गोरगरिबांना पूर्णपणे शासनाने व मोदी सरकारने माल दिलेला आहे. त्या मालाची पूर्णपणे अंमलबजावणी गोरगरिबापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ह्या गोरगरिबांना माल मिळाला पाहिजे. ह्यांच्या हक्काचा माल आहे, ही काही कोणाच्या बापाचा माल नाही. ही काळा बाजार सगळा ही थांबला पाहिजे आणि वारंवार हे अधिकाऱ्यांना बी ह्यांची बी चौकशी झाली पाहिजे. आणि दुकानदार आणि अधिकारी ही मॅनेज आहेत आणि एकामेकाशी पाठीला टाकून ही पूर्णपणे ह्या शासनाच्या मालाचा पूर्णपणे काळा बाजार करून ही साखळी करून ही विकला जातो. ह्यांची चौकशी लागली पाहिजे, एवढीच आमची नम्र विनंती आहे. गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे, एवढी आमची नम्र विनंती आहे.